वर्षभर वाळवणीचे खूप सारे पदार्थ करतो आणि थोडा जरी वास आला तर केलेल्या मेहनतीवर पाणी फिरल्यासारखं होतं. तर इथं जो पापड केलाय ना तर याला ना बघा अजिबात चीर पडलेले नाहीये, तेल लावून सुद्धा वास येणार नाहीये याची मी पूर्ण गॅरंटी देते, कारण यामध्ये खूप साऱ्या टिप आणि ट्रिक सांगितल्यात. तर रेसिपीला सुरुवात करूया. mejbani Jamuna ji यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करतोय चटपटीत उपवासाचा पापड आणि हा पापड करतोय आपण बटाट्याचा. तर बघा बटाटा घातल्यानंतर आहे ना बऱ्याच जणांचा पापड करताना असा अनुभव आलेला असेल आणि मला सुद्धा मागा अनुभव आला होता की पापडांना चिरा जातात. तर चिरा का जातात ना त्याचं आहे ना पुढं मी सांगणार आहे. तर ही ट्रिक आहे ना मला माझ्या आईने सांगितली, याच्या अगोदर ही ट्रिक मला माहिती नव्हती. बऱ्याचदा नवीन करणारे असतात ना त्यांच्याकडून बटाट्याचा पापड हा फसला जातो. कितीही मेहनत केली ना तरी मेहनतीवर आपल्या पाणी फिरल्यागत होतं. त्यासाठी ना इथं मी काही टिप्स सांगितल्यात. तर हा बटाटा आहे ना चांगला दोन शिट्ट्या काढून उकडून घेतलाय. आता उकडलेला शिजवलेला बटाट्याचा व्हिडिओ काय मी केला नाही, फक्त शिजवून घेतलाय. आणि बटाटा शिजल्यानंतर आहे ना तो लगेच आपण गरम गरम असताना आहे ना त्याच्या साली काढायच्या नाहीयेत, तर पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे आणि मग त्याची साल काढायची आहे. आता बघा जितका चांगला बटाटा तुमचा शिजला जातो ना तितकाच बटाट्याला चिरा कमी पडतात. जर आपला बटाटा व्यवस्थित शिजलेला नसेल ना आणि तो मळताना आपल्याला कळतं त्याच्यामध्ये थोड्या तरी गुठळ्या आल्या ना तरी सुद्धा बटाट्याच्या पापडाला चिरा जातात आणि चिरा जातात तर अशा जातात तर पूर्ण फाटल्यासारखा तो पापड होतो. तर इथं मी पूर्ण बटाटा आहे ना शिजवून थंड करून घेतला, साल काढून घेतली आणि तो आहे ना जी बारीक किसणी असते ना त्या किसणीने चांगला किसून घ्यायचा आहे. आता हा सगळा बटाटा किसत असताना आहे ना त्याच्यामध्ये अजिबात गुठळी येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ती थोडीशी काळजी घेतली ना तर बटाट्याला अजिबात चिरा पडत नाहीत. आता बघा बघू शकताय तुम्ही इथं अजिबात यामध्ये गुठळ्या नाहीयेत आणि हा बटाटा आहे ना आपल्याला चांगला असा किसून घ्यायचा आहे. आता हा बटाटा मी किसून घेते तोपर्यंत मला तुम्ही सांगा माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि चॅनलला जर अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा. उन्हाळी वाळवणीचे अगदी सोप्या पद्धतीनं इथं मी हे व्हिडिओ करणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना माझ्या चॅनलवरचा तो मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघा इथं सगळा बटाटा मी आहे ना चांगला असा किसून घेतलाय आणि पूर्ण आहे ना आपल्याला हाताने जसं आपण पीठ मळतो ना, गव्हाचं पीठ मळतो ना कणकेचं, तसं आपल्याला हे चांगलं मळून मळून घ्यायचंय. जितकं चांगलं मळून घ्याल ना तितक्याच याला चिरा कमी पडतात आणि एखाद दुसरी जरी गुठळी आलेली असेल यामध्ये ती गुठळी यामध्ये राहत नाही. जितकं चांगलं मळाल तितक्याच चिरा कमी, हे लक्षात ठेवा. आता बघा यामध्ये ना मला एक गुठळी सापडली. आता मी इतकं काळजीपूर्वक करून सुद्धा एखादी गुठळी येतेच, तरी ती गुठळी आहे ना आपल्याला चांगली अशी फोडून घ्यायची आहे.
आता उळा उन्हाळी वाळवणीचे आपण पदार्थ करतो, कुरडया, पापड. तर बऱ्याचदा आहे ना आपल्याला असं सांगितलं जातं की तेल लावल्यानंतर आणि ठेवल्यानंतर त्याचा वास येतो. तर तुम्ही आहे ना तेल लावल्यानंतर कुठल्याही आपण पापड करतो, साधे पापड उडदाचे केले ना तरी त्याला बघा वास येतो. तर त्यासाठी आहे ना तुम्ही जो पापड तेल लावल्यानंतर आपण लाटतो तो आहे ना जास्त वेळ उन्हात ठेवायचा, पूर्ण त्याचं तेल उडून जातं आणि तेलाचा वास येत नाही. आता पीठ चांगलं मळून घेतले, यामध्ये आपल्याला घालायचे चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ. तर इथं मी हे साधं मीठ न वापरलेले आणि इथं वापरलं हे ते काळं मीठ. तर काळ्या मिठाने ना अगदी चटपटीत अशी चव लागते. इथं तेल घेतले आणि तेलावर हा पिठाचा गोळा आपल्याला चांगला हाताने मळून मळून घ्यायचा आहे. तर बघा मी पहिल्या स्टेपमध्ये सुद्धा चांगला असा मळून घेतला आणि परत जे मसाले वापरले यामध्ये तेव्हा सुद्धा चांगला असा मळून मळून घेतलाय. तर माझ्या आईने जी टीप सांगितली ना मला ती हीच सांगितली, जितका चांगला मळाल मळशील ना हे पीठ तितकंच चांगलं पापड कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तर एखाद दुसरा मिनिट चांगला असं पर मळून मळून घ्यायचंय. आता इथं मी घेतलंय पाणी. आता तेल आणि पाणी मिक्स केल्यानंतर बघा पापडांना आहे ना अजिबात वास येत नाही. आणि ही ट्रिक माझ्या आईची आहे, तिच्यासाठी मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही हा पापड केल्यानंतर तुमच्या पापडांचा वास आला की नाही तो, आणि ते मी तिला सांगेन. तर बघा परत आहे ना मी चांगलं असं मळून मळून घेतलंय हे पीठ. तर हे पीठ आहे ना बरोबर पंधरा मिनिटं चांगलं असं मळून मळून घेतलंय. आणि जशी आपली बघा आपण पोळीला कणिक मळतो, जितकी पातळसर मळतो ना तितक्याच पोळ्या चांगल्या अशा गुबगुबीत होतात. तीच ट्रिक आपल्याला इथं फॉलो करायची आहे. आता एखाद दुसरा मिनिट चांगला असं परतून परतून घेते. आता माझ्या इथं कसं झालंय, ऊन थोडंसं कमी आहे, उन्हाचा तडाखा तर वाढलेला आहे, पण ऊन थोडंसं कमी असल्यामुळे ना मी हे पापड पहिल्यांदा कोवळ्या उन्हातच घालणार आहे आणि मग घरात वाळवून घेणार आहे. तर बघा पीठ चांगलं आहे ना मळून घेतलंय आणि आपल्याला हा पापड अजिबात लाटायचा नाहीये, जास्त मेहनत करायची नाहीये आणि जीवाला जास्त तकलीफ सुद्धा घ्यायची नाहीये. तर एकाच वेळेला आहे ना तुम्ही चार पापड सुद्धा लाटू शकता, पण मी इथं काय करणार आहे, दोन दोन पापड ठेवणार आहे आणि मी आहे ना चार चार पापड सुद्धा, कारण हे सगळे पापड एकटीने केलेत मी.
हा, बस झाली. या कांद्यात.
आणि हे पापड झालेत ना हे दीड किलोचे पापड केलेत मी. आता इथं दोन गोळे आहेत ना ठेवून घेतलेले, त्यावर पॉलिथीन घेतलीये आणि जी पॉलिथीन मी आहे ना तांदळाच्या पापडांना वापरली होती ना तीच पॉलिथीन मी धुवून परत यूज करणार आहे. कागद एकतर आहे ना प्लास्टिकचा भेटत नाही आणि भेटला तर तो व्यवस्थित ठेवायचा. जितका चांगला व्यवस्थित असं दाबून घ्याल ना, आणि बघू शकता एकाच वेळेस आहे ना इथं दोन पापड सहज तयार होतात. तर मला ना थोडासा जाडसर वाटतोय हा पापड, म्हणून आहे ना प्लेट आहे ना थोडीशी फिरवून फिरवून असा पापड तुम्ही करू शकता.
आता जितका पातळ लाटाल ना तितकाच वाळायला बरा पडतो आणि जर जाड लाटला गेला ना तर त्याला चिरा पडतात, हे तितकंच खरंय. आता इथं आहे ना मी कोवळं ऊन आहे, ह्या उन्हामध्ये ना मी हे पापड घालून घेणार आहे. तर बघा घालत असताना सुद्धा थोडासा ना हलक्या हाताने त्यावर प्रेस करायचं, त्यामुळे ना पापड अजिबात चिटकत नाहीत.
ते बघा सगळे आहेत ना पापड असे घालून घेतलेत आणि उन्हामध्ये ठेवलेत ना.
आता हा पापड आहे ना फक्त मी एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे आणि मग आपण हा पापड कसा स्टोअर करायचा, कसा ठेवायचा तो सुद्धा मी सांगणार आहे.
काही पापडांचा बघा कलर थोडासा चेंज झालाय, पण पापड बघू शकताय
आणि बघू शकताय अगदी ट्रान्सपरंट हा पापड झालाय.
अगदी पातळसर झालाय.
हाताची माझी बोटं पूर्ण अशी दिसतायत, इतका पातळसर लाटून घेतलेला आहे मी आणि यामध्ये लाटण्याचा विशेष म्हणजे वापर केलेला नाहीये.
हे सगळे पापड आहेत ना कडकडीत दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आणि मग आपण तळून बघूया.
आता पुढं काय करायचं ना ते बघूया. तर बघा इथं सगळा जे पापड आहेत ना वाळवून चांगले घेतलेले आहेत. तर इथं तेल ठेवले गरम करायला आणि आपल्याला आहे ना हा पापड घालून घ्यायचा आहे.
आणि.
आणि या पापडाला आहे ना बघू शकताय चीर अजिबात पडलेली नाहीये. गॅसचा फ्लेम थोडीशी बारीक करायची. आता यामध्ये ना आपण हा दुसरा पापड घालून घेऊया. ते बघा उपवासासाठी अगदी कुरकुरीत असा हा पापड आणि विशेष म्हणजे ना या पापडाला अजिबात चिरा गेलेल्या नाहीयेत. आणि बघू शकता पापड किती सुरेख दिसतोय हा. तर उन्हाळे या उन्हाळ्यामध्ये ना असा पापड करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.